नमस्कार. रोज सकाळी उठल्याबरोबर मी आज ज्या व्हिडिओमध्ये जे शब्द सांगणार आहे किंवा मंत्र सांगणार आहे ते प्रभावी दोन शब्द फक्त नक्की बोला. घरात कोणतंही दुःख संकट येणार नाही, तसेच सुखशांती नांदेल आणि इच्छा देखील आपली पूर्ण होईल लवकरात लवकर. तर हे कोणते शब्द आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण दररोजच आपल्या रोजच्या दै दिनचर्येमध्ये सकाळी उठल्यापासून व्यस्त असतो. सकाळी उठल्यापासून घरातील प्रत्येक स्त्री पुरुष तसेच मुलं देखील आपापल्या कामामध्ये एकदम गुंतून गेलेली असतात. तर या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळण्यासाठी, सकारात्मकता मिळण्यासाठी, तसेच मन आनंदी प्रसन्न ठेवण्यासाठी हे आपल्याला दोन शब्द रोज सकाळी उठल्याबरोबर बोलायचे आहेत. यामुळे आपल्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण होते, तसेच घरामध्ये देखील आपल्या एक निगेटिव्हिटी जी असते ती निघून जाते आणि सकारात्मक प्रसन्न असे वातावरण निर्माण होते. आणि हे दोन शब्द अगदी लहानांपासून मोठे कोणीही मुलं, मोठी माणसं, वृद्ध माणसं देखील बोलू शकतात. यामुळे आपल्याला फायदाच होईल. तर हे दोन शब्द श्री महादेवांशी संबंधित आहेत. शब्द म्हणजे हे दोन हे मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही दोन तीन वेळा वाचून पाठ करू शकता किंवा मी आत्ताच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील हा मंत्र देत आहे. तर तुम्ही हा शब्द किंवा मंत्र दररोज उठल्याबरोबर किंवा दिवसातून आपल्याला जमेल तेव्हा नक्की म्हणायचा आहे. तर ह्या मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ॐ जूं सं माम पालय पालय सं जूं ॐ नमः. परत एकदा मंत्र मी सांगते आहे. ॐ जूं सं माम पालय पालय सं जूं ॐ नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देते आहे. तुम्ही नक्की याचे वाचन करा किंवा सकाळी उठल्याबरोबर हा मंत्र नक्की म्हणा आणि काय परिणाम होत आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. नक्की तुम्हाला सकारात्मकता मिळेल यातून. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ वाट आवडत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.